नमस्कार. आता अस्मिता ही तिच्या नवऱ्याकडे कॅनडाला जायला निघालेली असते आणि आता अर्जुनने सायलीचा गृहप्रवेश केलेला असतो. आता जबरदस्तीने अर्जुन सायलीचा गृहप्रवेश करतो हे कोणत्याच सुभेदारांना आवडत नाही. त्यानंतर पूर्णाजी म्हणते, अर्जुन तू माझ्या देवघरात जायचं नाही आणि तिथून कोणतंही सामान आणायचं नाही. तेव्हा अर्जुन म्हणतो, मला माहीत होतं पूर्णा आजी तू असंच बोलणार, म्हणून मी आधीच सर्व तयारी केली होती. आणि तो एक माप घेतो, त्यात तांदूळ भरतो आणि सायलीचा गृहप्रवेश करतो. सायली खूपच खुश असते. सायली म्हणते, चला मी या घरात तर आले, मग मी आता माझ्या माणसांची मनं जिंकून घेईल. अर्जुन म्हणतो, मिसेस सायली चला आपल्या रूममध्ये. आणि तो तिला त्यांच्या रूममध्ये घेऊन येतो. रूममध्ये आल्यावर सायली ही रुसून बसते. अर्जुन म्हणतो, आता काय झालं? तेव्हा सायली म्हणते, तुम्ही असं आपल्या माणसांच्या विरोधात जाऊन मला या घरामध्ये का आणलं, का प्रवेश केलात माझा? तेव्हा अर्जुन म्हणतो, मग काय करायला पाहिजे होतं मी? सायली म्हणते, मला त्यांची मनं जिंकून मगच या घरात प्रवेश करायचा होता. तेव्हा अर्जुन म्हणतो, त्यांनी कधी तुम्हाला ॲक्सेप्ट केलंच नसतं, त्यांची मनं जिंकेपर्यंत आपण म्हातारे झालो असतो आणि मग म्हातारपणात आपण या घरात यायचं आहे का? मग तेव्हा म्हातारपणात इथे आल्यावर आपण काय मजा करायची? तेव्हा तुम्ही म्हणाल माझे गुडघे दुखतायत, मला असं होतंय, मला तसं होतंय. मग असं म्हाताऱ्या झाल्यावर आपण काय करायचं? तोपर्यंत आपण असं बाहेर त्या टेंटमध्येच राहायचं का? तेव्हा सायली लगेच हसते. आता अर्जुन हा सायलीला मिठी मारतो. तर इकडे सर्वजण अस्मिता निघालेली असतात, तिची तयारी करत असतात, तिच्याशी गप्पा मारत असतात. अश्विन म्हणतो, अस्मिताई एकदम सावकाश जा हा, नाहीतर पायलटला सांग तुझं स्टेशन आलं, स्टॉप आला की तुला उतरायला. तेव्हा लगेच अस्मी म्हणते, तू गप रे, मला माहीत आहे सगळं. तेव्हा प्रताप म्हणतो, ए माझ्या मुलीला कोणी काही बोलायचं नाही हा, ती तिच्या सासरी चालली आहे. तेव्हा कल्पना म्हणते, हो ना, अस्मिता गेल्यावर आपल्याला तिची खूप आठवण. अश्विन म्हणतो, हो ना, पण आपल्या अस्मिताईचं लग्न झालं असं वाटलंच नाही आपल्याला, कारण लग्न झाल्यापासून ती इथेच, आता पहिल्यांदा ती तिच्या घरी चालली आहे. तेव्हा लगेच अस्मिता म्हणते, ए तू गप्पा बसा, डॅड बघा ना कसा मला बोलतोय. आता त्यांचं सगळं बोलणं अर्जुन आणि सायली ऐकतात आणि दोघंही खाली येतात. तेव्हा अर्जुन म्हणतो, वा वा अस्मिताई, आम्ही घरात आलो म्हणून तुला जायची गरज नाही आहे. तेव्हा अस्मिता म्हणते, तुम्ही आलात म्हणून मी चालली नाही आहे, तर माझ्या नवऱ्याने मला कॅनडाला बोलवलं आहे म्हणून मी चालली आहे. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, वा चला मिसेस सायली, म्हणजे तुम्हाला टोमणे मारणारी एक व्यक्ती या घरातून कमी झाली. तेव्हा कल्पना जोरात ओरडते, अर्जुन. तेव्हा अर्जुन म्हणतो, काय चुकीचं बोलतोय मी मम्मा, अगं ही मिसेस सायलींना काय कमी टॉन्ट नाही मारायची, खूप टॉन्ट मारायची. मग आता ही निघाली आहे, मग मिसेस सायलींना तेवढंच बरं वाटेल ना जरा की एक व्यक्ती कमी झाली. तेव्हा सायली म्हणते, अहो शांत बसा. आणि लगेच सायली अस्मिताला म्हणते, अस्मिताताई शुभेच्छा, तुमच्या प्रवासासाठी शुभेच्छा, आणि थांबा मी आलेच. असं म्हणून सायली किचनमध्ये जाते आणि किचनमधून दह्याची वाटी घेऊन येते आणि ते दही अस्मिताच्या हातावर देते आणि म्हणते, हे घ्या, प्रवासाला निघालात ना, मग तोंड गोड करा. तेव्हा आता अस्मिता ते दही तर तिच्या हातातून घेत नाही, पण तिला ढकलून एवढा जोरदार धक्का मारते की सायली जाऊन तिकडे पडणार तोच अर्जुन तिला पकडतो आणि जोरात अस्मितावर ओरडतो, अस्मिताई हे काय करतेस तू?
देते.
चालली आहेस तर नीट जा, जाता जाता नको ते करून जाऊ नकोस. तेव्हा अस्मिता म्हणते, हिची हिंमत कशी झाली मला दही आणून देण्याची? ही लागते कोण? या घरात आम्ही कोणीच तिला ॲक्सेप्ट केलेलं नाही आहे. बरं झालं, पण मला आता हिचा चेहरा बघायला नको, मी आता चालली आहे कॅनडाला. तेव्हा अर्जुन म्हणतो, जा जा, बरं होईल, तू तर इथे बसून नुसती भांडणं लावण्याचीच कामं करायची. तेव्हा अस्मिता म्हणते, गप्पा बस तू. आता अर्जुनला खूपच राग येतो. अर्जुन अस्मिताच्या सटासट कानाखाली वाजवतो आणि म्हणतो, माझ्या बायकोचा मी अपमान सहन करणार नाही. तेव्हा अस्मिता म्हणते, नाही सहन करणार ना, मग चल चालायला निघ इथून. आता मात्र अर्जुनला असं बोलल्यामुळे सायलीच्या तळपायाच्या मस्तकात जाते. सायली येते आणि अस्मिताच्या सनकन एक कानाखाली वाजवते आणि म्हणते, तुम्ही असं कसं बोलू शकता? तुमचा भाऊ आहे ना तो. अहो मला काही पण बोला, पण त्यांना बोलायचं नाही. माझ्या नवऱ्याचा अपमान मी सहन करणार नाही. अस्मिता म्हणते, वा रे वा, बघ मॉम डॅड बघा यांचं कसं चाललं आहे. हे तुम्हालाही उद्या हात उचलतील हा, काही करतील. यांची मनमानी चालू झाली इथे, नाहीतर डायरेक्ट यांची पोलीस कंप्लेंट करा. तेव्हा आता अस्मिता असं बोलतात सर्वांनाच मोठा धक्का बसतो. आता जाता जाता देखील अस्मिताने सायली आणि अर्जुनला त्रास दिलेलाच आहे. ही अस्मिता कधी सुधारणार? आता ही चालली आहे नवऱ्याकडे, नाहीतर परत 8-10 दिवसांनी परत येऊन माहेरी पडायची. आता बघूया किती दिवस तिच्या नवऱ्याकडे राहते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.